हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. आजच्या व्लॉगची सुरुवात झाली आहे इव्हिनिंगपासून. संध्याकाळची वेळ होती आणि मी लाडोला घेऊन आले होते हेअरकट करण्यासाठी आणि तिचा अजिबात मूड नव्हता, कारण तिची इच्छाच नव्हती हेअरकट करण्याची. तिचं असं म्हणणं होतं की मला लाँग हेअर पाहिजेत आणि तिच्या क्लासमध्ये ज्यांचे लाँग हेअर आहेत ना त्यांचे ती बघून येते आणि म्हणते मला तसंच म्हणजे पोनी वगैरे वेणी वगैरे घालायला वगैरे तिला आवडतं आणि तिला नखरे करायला पहिल्यापासूनच आवडतं, तर म्हणजे नटायला वगैरे. तर त्याच्यामुळे ना तिला ते लाँग हेअर पाहिजे होते, असे उडवत असते ती खूप तिच्या हेअर्ससोबत ती काय काय करत असते. पण ॲक्च्युली इकडे खूप जास्त गरमी आहे, खूप जास्त. जरी पावसाळा असला, पाऊस जरी पडत असला ना तरी अंगातून घाम म्हणजे काही विचारायलाच नको. आणि लाडोला तर इतकं गरम होतं ना, तर त्याचं ॲलर्जी कुठे व्हायला नको, पुरळ वगैरे. आणि त्यात आता स्कूलला जाणार ती म्हटल्यानंतर सकाळी 7:30 ते 2:30 वाजेपर्यंत खूप जास्त टायमिंग आहे आणि तेवढं कसं ते करायचं हँडल. त्यामुळं तिला मी म्हटलं चला कट करूया. आणि इकडे बघा ती तिच्या केसांना हातात घेते आणि मला दाखवते, हे बघ मम्मी तुझ्यामुळं झालं हे सगळं. आणि तिचा फेस बघा, आता ती स्माईल तर देते पण घरी गेल्यानंतर मला ती खूप ओरडणार आहे. आणि त्यात आगीत तेल ओतायला तिचे पप्पा आहेतच, तर बघा तुम्हाला दिसत असेल इकडे ते थांबले होते, म्हणजे गाडी चालू होती आणि ते बसलेले, कारण गरमी खूप होती त्यामुळे ते गाडीमध्येच बसले होते. आणि तिला जेव्हा पाहिलं ना हेअरकट केलाय तिने, तर ते खूप जास्त हसत होते आणि चिडवत होते तिला, हे काय गं तुझं झालंय म्हणून. <laughs> आणि ते म्हणजे आगीत तेल ओतायचं काम केलंय त्यांनी आणि त्यामुळे तिला अजूनच माझा जास्त राग आलाय. तर अशी सगळी मजा झाली होती लाडोची. त्यानंतर आम्ही नॅशनल मार्टमध्ये गेलो आणि तिथे हे श्री श्री आयुर्वेदाचे प्रॉडक्ट होते थोडे. मग हे ना मी पूर्वी वापरलेत, कारण मी काही वर्षांपूर्वी आर्ट ऑफ लिव्हिंग कोर्स केला होता, तर तुम्ही ऐकलं असेल त्याबद्दल. तर तेच प्रॉडक्ट मला दिसले, चला म्हटलं बघूयात वापरून. बरेच दिवस झालं, म्हणजे बरेच महिने वर्ष झाले असतील ते मी प्रॉडक्ट वापरले नाही आहेत, तर म्हटलं चला आता परत एकदा घेऊयात. आणि मग मी त्याचं फेसवॉश, स्क्रब, 2 फेसवॉश आणि एक स्क्रबचा असा पॅकेट होतं ते, तर ते घेऊन आले. सध्या आमचं फिरणं वगैरे खूप झालं आहे, गावी जाऊन हे ते भरपूर टॅनिंग वगैरे झाले, स्किनकडे लक्ष द्यायला वेळच नाही आहे. आता काहीतरी करायला लागणार आहे स्किनसाठी, तर बघूयात. तर तोपर्यंत इकडे बघा किती मस्त वातावरण झालंय पावसाचं. आणि अशा वातावरणामध्ये ना स्वच्छ नीटनेटकं ठेवलेलं घर इतकं छान वाटतं ना, तसंच मलाही वाटत होतं मस्त. आणि bottle art करायचं होतं मला, त्यासाठी ना मी बियरच्या ह्या बॉटल एकसारख्या 4 घेतल्यात, त्याला ना व्हाईट कोट केला आहे, पहिल्यांदा व्हाईट कलर लावून घेतला, आता त्याला वेगळा कलर मी देणार आहे. आणि ॲक्च्युली ते माझे कलर देऊन झाले होते आणि 2 कलर माझे चुकले होते देताना. चुकले म्हणजे कसं, माझ्याकडे सगळे कलर अवेलेबल नव्हते, सो मी 2 कलर मिक्स करून 3 कलर मिक्स करून असं करून कलर बनवत होते. तर त्यात ते थोडंसं डार्क झालं, तर त्याला मी पुन्हा वरतून अजून एक कोट देऊन ना फेंट करण्याचा प्रयत्न करत होते. तर मला हा कलर हवा होता आणि तो किती डार्क झाला आहे बघा, आतला जो कलर आहे तो तुम्हाला दिसत असेल. आणि ब्लूच्या साईडला इकडच्या बाजूला ती जी पर्पल टाईप कलर झाला आहे ना तो सुद्धा माझा चुकला होता. तो पण मी नंतर ना पूर्ण ती बॉटल जे पेंट केलं होतं ते धुतलं, कारण तो वेगळाच कलर झाला, मला बनवायचा वेगळाच होता. सो मग मी ते पण धुतलं आणि नंतर त्याला ऑरेंज कलर केला होता. नंतर मग तो जो पर्पल राहिलेला ना त्याच्यामधलाच कलर एका छोट्या बॉटलला लावून घेतला. तर असा सगळा जुगाड करून मी bottle art केले. त्याचा फायनल लुक मी तुम्हाला दाखवेन जेव्हा कंप्लीट होईल त्यावेळेला. तर लाडो इथे तिचा टिफिन अनबॉक्स करते. मीशोवरून टिफिन मागवला होता, तर खूप छान टिफिन आहे आणि ह्याचा सगळा रिव्ह्यू मी शॉर्ट्समध्ये तुम्हाला सांगितलं आहे, तुम्ही तिकडून बघा आणि हवा असेल तर त्याची लिंकसुद्धा मी त्या शॉर्ट्सच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मी तुम्हाला इथे दुसरी स्टोरी सांगते ॲक्च्युली टिफिनची. नर्सरीला लाडो होती ना त्यावेळेला तिच्यासाठी मी म्हटलं की नवीन नवीन मुलांना जायला इच्छा होत नाही स्कूलमध्ये, तर तिला सगळ्या नवीन प्रॉडक्ट घेऊन द्यायचे, त्याच्यामुळे तिचा इंटरेस्ट वाढेल नवीन नवीन बघून वस्तू. तर म्हणून मी ना ऑनलाईन एक टिफिन मागवला होता, पर्पल कलरचा टिफिन होता आणि 700 रुपयांचा टिफिन होता तो, प्रोबोट कंपनीचा. तर मी ब्रँडेड आहे कंपनी, चांगलाच असेल असा विचार करून घेतला आणि तो 700 रुपये पाण्यात गेल्यासारखं झालं त्याचा. खूप म्हणजे एकदम प्लास्टिकचं त्याचं झाकण होतं आणि त्याचा तुटलं ते लगेचच थोडंसं प्रेस केल्यानंतर. काहीच नव्हतं त्या टिफिनमध्ये 700 रुपयांचं, तरी पण मी तो घेतला आणि तो रिटर्न पण झाला नाही. काय माहिती काय तरी प्रॉब्लेम दाखवत होतं त्यावेळेला. नर्सरीची गोष्ट सांगते मी. तर तेव्हा मी जो ऑनलाईन घेतला होता ना त्यानंतर माझी आता हिंमत नव्हती ऑनलाईन टिफिन घेण्याची, पण मी रिव्ह्यू बघून बघून हा घेतला आणि खरंच भारी निघाला हा टिफिन. त्यानंतर बघा इकडे प्रिंटआउट काढून आणल्या होत्या सूरजनी किचनमध्ये लावण्यासाठी. तर म्हटलं चला थोडंसं काहीतरी चेंजेस करूयात, म्हणजे कारण की तुम्हाला तर माहिती आहे गव्हर्नमेंट क्वार्टर आहे तर कशी अवस्था असते तुम्ही पाहिलेलंच आहे आधीच्या माझ्या व्लॉग्समध्ये. तर मग म्हटलं चला काहीतरी आपण त्याच्यामध्ये डेकोरेट करण्याचा प्रयत्न करूया, म्हणून ते प्रिंटआउट काढून आणले होते सूरजने. आणि इथे मीशोवरून अजून एक गोष्ट मी मागवली होती किचनसाठीच. तर ते वुडनचे हे आहेत, काय म्हणतात त्याला मला खरंच माहिती नाही त्याला, तर डेकोरेशनचा आयटम म्हणूया आपण. तर हे मागवलं होतं मी 97 रुपीजला. तर ते पण खूप छान आलं त्याची क्वालिटी आणि ते सगळं लावून घेतलं सूरजकडून, त्यांना कामाला लावलं मी आज <laughs> कारण की हे तर मी लावू शकले असते, पण ते प्रिंटआउट वगैरे काढून आणलेत ना ते लावायचं काम त्यांना चांगलं जमतं, त्यामुळं मग मी म्हटलं चला तुम्ही लावून द्या मला ते. मग ते सगळं दाखवावं म्हटलं, तुमच्याशी शेअर करावं म्हणून मी हे इकडे दाखवते. तर अजून तर काही असं डेकोरेशन केलेलं नाहीये, पण आता हळूहळू चालू केलंय. तर चला मी तुम्हाला दाखवते ते कुठं लावलंय, कसं लावलंय ते. सो हे इथे जे कपाट आहे ना तर त्याच्यावरती ऑलरेडी ऑइलचे खूप डाग पडले होते आणि तुम्ही माझ्या एका व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, म्हणजे तो व्हिडिओ मी त्याची लिंक देते तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये ह्या व्हिडिओच्या. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, बघितलं नसेल तर किती घासून घासून मी त्याला धुवून काढले अक्षरशः घासणीने, आणि 2 तर घासण्या मी टाकून दिल्या तरीसुद्धा तो तेलकट जो डाग डाग म्हणजे ते असं तेलकट असं दिसतं ना, आपल्या काही कपडे असतात बघा, त्याच्यावरती एकदा ऑइलचे डाग लागले की ते दिसतच राहतात, जातच नाहीत. तशा पद्धतीने या ना दरवाजांची अवस्था झाली आहे. तर ते तेलाचे डाग ना दिसतात आणि ते खूप विचित्र वाटतं. घासून त्याला जर तुम्ही हात लावला ना तर ते तेलकट नाही आहेत दरवाजे, बिलकुल पूर्ण क्लीन आहेत, पण ना तो कलरच बसलाय त्याला. तर आता तुम्हाला दिसत असेल बघा, थोडंसं त्याच्यामध्ये ऑइलचं हे दिसत असेल, तर ते झाकून जावं किंवा ते दिसू नये म्हणून मग काहीतरी त्याला करावं लागणार होतं. सो म्हणून मी ही आयडिया दिली होती सूरजला. हे सगळे मी त्यांना गुगलवरून हे करून दिले होते, प्रिंटआउट काढून आणा म्हणून, फोटोज त्यांच्याशी शेअर केले होते. सो आता हे असं दिसतंय. तर आधी खूपच हे दिसत होतं, चांगलं नव्हतं दिसत, तर आता थोडं तरी चांगलं दिसतंय असं म्हणायला काही हरकत नाही. तर इकडे पावभाजी आणली होती आज सूरजनी, बाहेरूनच आणलेली. मग काय आज मला जेवण बनवायचं नव्हतं, तर सकाळी बनवलं होतं, त्यामुळे संध्याकाळी सूरज म्हटले की आता बाहेर वगैरे जाऊन आलोय, भरपूर कामं पण केली आहेत, तर आज मला त्यांना पावभाजी पण खायची होती आणि घरात तेवढं सामान नव्हतं बनवण्यासाठी पावभाजी, कारण की इकडे थर्सडेलाच बाजार असतो आणि तो मिस झाला होता आमचा, म्हणून त्यांनी मग बाहेरूनच आणली. तर असा होता माझा आजचा व्लॉग. तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.